नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Dr. Smeetha. येत्या 2 दिवसातच शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होईल. या 9 दिवसांमध्ये उपवास केले जातात. धार्मिकदृष्ट्या हे उपवास शुभ मानले जातात, पण त्याचबरोबर हे उपवास आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर असतात. आपल्या आरोग्याला अनेक वेगवेगळे बेनिफिट्स मिळवून देणारे असतात. आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करणं, वेट लॉस करणं यासारख्या गोष्टी आपण या उपवासामधून सहज साध्य करू शकतो. उपवासाचं थोडं तंत्र जरी आपण सांभाळलं तरीसुद्धा उपवासामुळे त्रास न होता आरोग्याचे अनेक वेगवेगळे फायदे आपण मिळवू शकतो. कुठल्याही उपवासाचा महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यामुळं होणारं शरीराचं डिटॉक्सिफिकेशन आणि वेट लॉस. तर या दोन्ही गोष्टी आपल्याला उपवासामधून साध्य करण्यासाठी कुठल्या कुठल्या बेसिक गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्यात याबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी डिटेल चर्चा केलेली आहे. बरेच लोक वेट लॉस होईल म्हणून उपवास करायला सुरुवात करतात, पण 9 दिवसानंतर असं लक्षात येतं की वेट लॉस तर झालेलाच नाही, पण उलट आधीपेक्षा वजन थोडं जास्त वाढलेलं आहे. तर असं का होतं या सगळ्या गोष्टींबद्दल आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि असं होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो उपवासाचा डाएट प्लॅन पाहणार आहोत तो तुम्ही जर करेक्टली फॉलो केला तर तुम्हाला या 9 दिवसांमध्ये चांगला वेट लॉस तुमचा दिसून येईल. कुठल्याही प्रकारचा अशक्तपणा जाणवणार नाही, कारण या वेटलॉस डाएट प्लॅनमध्ये आपण पोषण मूल्यांची व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. त्यामुळं पित्त होणं, जळजळ होणं, मळमळ होणं यासारखे त्रास जर तुम्हाला होत असतील, अशक्तपणा वाटत असेल किंवा उपवासामुळे होणारी डोकेदुखी जर तुम्हाला होत असेल तर नक्की हा weight loss diet plan follow करा. तुम्हाला त्यातून नक्कीच चांगले रिझल्ट्स मिळतील याची खात्री मी तुम्हाला देते. उपवासाचे खूप वेगवेगळे खाद्यपदार्थ आपण या डाएट प्लॅनमध्ये घेणार आहोत. पोषण मूल्यांच्या दृष्टीने तर ते चांगले आहेतच, पण बनवायलाही साधे सोपे आहेत. दिवसभरामध्ये 6 ते 7 खाण्याच्या वेळा दिलेल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता डाएट प्लॅनला सुरुवात करण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे आणि ती म्हणजे उपवासाच्या प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, प्रत्येक ठिकाणच्या रूढी परंपरा वेगवेगळ्या असतात, प्रत्येक घरच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या असतात. उपवासाला कुणाला एखादा पदार्थ चालतो, दुसऱ्या ठिकाणी तो पदार्थ उपवासाला खाल्ला जात नाही. बऱ्याच ठिकाणी उपवासाला सात्विक भाज्या आहारामध्ये घेतल्या जातात, काही ठिकाणी जिरं कोथिंबीरसुद्धा घेतलं जात नाही. तुम्हाला जो पदार्थ उपवासाला चालतो तो तुम्ही निवडायला हरकत नाही. जो पदार्थ तुम्हाला चालत नाही किंवा त्यामधले इन्ग्रेडियंट्स तुम्हाला कमी जास्त करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता. पण ज्या वेळेला तो पदार्थ तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये घेता त्यावेळेला तो दिलेल्या प्रमाणात घेतला गेला पाहिजे याची मात्र आपण काळजी घ्यायला हवी.
तो पदार्थ दिलेल्या प्रमाणात जर घेतला गेला नाही तर त्यामुळं आपला टोटल कॅलरी इनटेक बिघडण्याची शक्यता आहे, ज्यामुळं आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये थोडीशी डिफिकल्टी निर्माण होण्याची शक्यता असते. 4 दिवसांचा हा डाएट प्लॅन आपण पाहणार आहोत. पुढच्या 4 ते 5 दिवसांसाठी तुम्ही हाच प्लॅन रिपीट करू शकता. हा डाएट प्लॅन तुम्ही व्यवस्थित फॉलो केलात आणि उपवासाचे 10 नियम त्यासोबत व्यवस्थित प्रकारे फॉलो केलेत तर तुम्हाला या 9 दिवसांमध्ये 4 ते 5 किलो कमीत कमी तुमचा वेट लॉस नक्की दिसून येणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. डे 1, सकाळी 6:30 ही आपली उठण्याची वेळ आहे असं आपण गृहीत धरूया. तर 6:45 ते 7च्या दरम्यान आपल्याला 1 ते 2 ग्लास होईल इतकं लेमन वॉटर घ्यायचं आहे. यानंतर 8:30च्या दरम्यान आपल्याला आपला ब्रेकफास्ट घ्यायचा आहे. ब्रेकफास्टमध्ये आपल्याला पपईच्या 7 ते 8 छोट्या फोडी घ्यायच्या आहेत, म्हणजे अर्धी वाटी होईल इतक्या पपईच्या फोडी, अर्धं केळं आणि 1 ॲपल आपल्याला घ्यायचं आहे. या सगळ्याची तुम्ही स्मूदी बनवू शकता किंवा तुम्हाला ते तसंच घ्यायचं असेल तर ते तसंचसुद्धा तुम्हाला घेता येईल. स्मूदी बनवताना थोडासा पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे किंवा तुम्ही आल्मंड मिल्कचा वापर करू शकता. यानंतर येते ती म्हणजे 11, 11:30ची वेळ. या मिड मॉर्निंगच्या वेळेला आपल्याला 3 काजू, 3 बदाम आणि 2 अक्रोड घ्यायचे आहेत. हे थोडेसे तुम्ही ड्राय रोस्ट करून घेऊ शकता किंवा आधी भिजवून ठेवून सोक केलेले हे ड्रायफ्रूट्स आपल्याला ह्या वेळेला घेता येतील. जर तुम्ही याचा शेक बनवणार असाल, म्हणजे थोडासा दुधाबरोबर याचा शेक तुम्हाला बनवायचा असेल तर तशा प्रकारे सुद्धा तुम्ही हे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. करायचा आहे. यानंतर दुपारी लंचसाठी आपल्याला फराळी बटाटा करायचा आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. उकडवलेला बटाटा घ्यायचा आहे. कढईमध्ये 1 चमचा तुपाची आपल्याला फोडणी करायची आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडासा कढीपत्ता आपल्याला परतवून घ्यायचा आहे. थोडेसे शेंगदाणे आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे अंदाजे 1 ते 1.5 चमचा इतके असायला हवेत आणि त्यामध्ये आपल्याला हा उकडवलेला बटाटा परतवून घ्यायचा आहे. छानपैकी परतवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये वरून थोडंसं सैंधव मीठ घालायचं आहे आणि वरून थोडंसं ओलं खोबरं आपल्याला त्याच्यावरती स्प्रिंकल करायचं आहे. खूप छान फिलिंग असा हा लंच बनवून तयार होतो आणि खूप टेस्टी लागतो. यानंतर 4:30 वाजता आपल्याला 1 कप होईल इतका ब्लॅक टी घ्यायचा आहे. ब्लॅक टी टेस्टी कसा बनवायचा यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला ब्लॅक टी घ्यायला आवडत नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. खूप छान पौष्टिक आणि आपल्याला वेट लॉसमध्ये मदत करणारा टेस्टी असा ब्लॅक टी कसा बनवून तयार करायचा याची रेसिपी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळेल.
तर आपल्याला दुपारी 4:30 वाजता 1 कप होईल इतका ब्लॅक टी घ्यायचा आहे आणि यासोबत 1 वाटी होईल इतके मखाणे आपल्याला घ्यायचे आहेत. मखाणे तुम्ही हलकेसे रोस्ट करून सुद्धा घेऊ शकता. यानंतर संध्याकाळी 7 ते 7:30 वाजता आपल्याला आपलं डिनर उरकून घ्यायचं आहे. डिनरमध्ये आपल्याला घ्यायचं आहे 30 ग्रॅम होईल इतकं पनीर आणि थोड्याशा दह्यामध्ये त्याला मॅरिनेट करायचं आहे. थोडंसं सेंधव मीठ आणि उपवासाला चालणारं तिखट आपल्याला या दह्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडा वेळ या सगळ्या गोष्टी मुरल्यानंतर थोड्याशा तुपावरती आपल्याला हे पनीर हलकंसं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे आणि यासोबत तुम्हाला चालणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्याचं सॅलड आपल्याला घ्यायचं आहे. आता इथे ज्या ज्या वेळेला आपण पनीरचे पदार्थ घेणार आहोत त्यावेळेला ते पनीर लो फॅट असणं गरजेचं आहे. आता रात्रीच्या डिनरमधला दुसरा ऑप्शन म्हणजे दुधीचं सूप तुम्ही घेऊ शकता. दुधी आपल्याला छानपैकी बॉईल करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक मिरची तुम्ही ॲड करू शकता. सूप, जिरे, कढीपत्ता, मिरची आणि दुधी याचं छान सूप बनून तयार होतं आणि हे सूप खूप फिलिंग आहे, खूप पौष्टिक आहे. आता आपण पाहूया डे 2. दुसऱ्या दिवशी आपल्याला नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी खायच्या आहेत. सकाळी 6:30 वाजता आपल्याला 2 ग्लास होईल इतकं लेमन वॉटर, लिंबू पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर 8:30 वाजता आपल्याला घ्यायचे आहेत थोडेसे ड्रायफ्रूट्स, 6 काळे मनुके, 2 भिजवलेले अंजीर आणि 3 भिजवलेले बदाम आपल्याला घ्यायचे आहेत. यानंतर 8:30 वाजता ब्रेकफास्टमध्ये आपल्याला एक मध्यम आकाराची प्लेट होईल इतकी साबुदाण्याची खिचडी घ्यायची आहे. साबुदाण्याची खिचडी बनवताना तुम्हाला चालणाऱ्या उपवासाच्या ज्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत आणि मग ती खिचडी बनवायची आहे. आता खिचडीसाठीचा दुसरा पर्याय म्हणजे ब्रेकफास्टसाठीचा दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही दह्यातला साबुदाणा बनवू शकता किंवा ताकातला साबुदाणा बनवूनसुद्धा तुम्हाला सकाळी ब्रेकफास्टमध्ये घेता येईल. आता हा साबुदाणा कसा बनवायचा हे जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याची रेसिपी मी तुम्हाला पटकन सांगते. साबुदाणा अर्धी वाटी होईल इतका आपल्याला घ्यायचा आहे आणि तो कढईमध्ये छान ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. साबुदाणा थोडासा तांबूस होईपर्यंत, फुलून येईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे, थंड होऊ द्यायचा आहे तो. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं दही घुसळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ आपल्याला ॲड करायचं आहे आणि हा गार झालेला साबुदाणा आपल्याला दह्यामध्ये मिसळायचा आहे आणि अर्ध्या तासासाठी तो तसाच ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर साबुदाणा छानपैकी फुलून येतो आणि त्यावरती आपल्याला 1 चमचा तुपाची, जिऱ्याची आणि कढीपत्त्याची, मिरचीची फोडणी द्यायची आहे. खूप छान असा हा दह्यातला किंवा ताकातला साबुदाणा आपण त्याला म्हणू शकतो. तर तो बनून तयार होतो आणि ब्रेकफास्टसाठीची ही एक उत्तम रेसिपी आहे.
तुम्हाला जर दह्यातला साबुदाणा बनवायचा नसेल तर त्याऐवजी थोड्याशा घट्टसर ताकाचा सुद्धा तुम्हाला इथे वापर करता येईल. आणि यानंतर 11 ते 11:30च्या दरम्यान म्हणजे मिड मॉर्निंगला आपल्याला एक फ्रूट घ्यायचा आहे. जे फ्रूट घरी अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता किंवा शक्यतो मोसंबी, किवी किंवा सफरचंद या तिन्हीपैकी एक फळ घेण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आता त्यानंतर 1:30 वाजता म्हणजे लंचच्या वेळेत आपल्याला एक प्लेट होईल इतका रताळ्याचा खीस घ्यायचा आहे. रताळ्याचा खीस कसा बनवायचा, तर रताळं छानपैकी खिसून घ्यायचं आहे आपल्याला आणि अगदी थोड्याशा तुपावरती ते परतवून घ्यायचं आहे. वरून सेंधव मीठ तुम्ही स्प्रिंकल करू शकता आणि एक चमचाभर होईल इतका ओल्या नारळाचा चव, ओल्या नारळाचा किस आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. यासोबत एक वाटी होईल इतकं दही आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर 4:30 वाजता आपल्याला एक कप होईल इतका ब्लॅक टी घ्यायचा आहे. ग्रीन टीसुद्धा तुम्हाला घेता येईल किंवा जर तुम्हाला दूध घ्यायचं असेल यावेळेत तर ज्या दुधाची साय 2 वेळेला काढली गेलेली आहे असं एक कप होईल इतकं दूध तुम्ही घेऊ शकता यावेळेत. एक ग्लास होईल इतकं पातळसर ताक किंवा एक ग्लास होईल इतकं शहाळ्याचं पाणी तुम्हाला घेता येईल. शहाळ्याची मलई आपल्याला घ्यायची नाही आहे. आता यानंतर डिनरमध्ये म्हणजे संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान आपल्याला 2 इडली घ्यायच्या आहेत वरईच्या आणि यासोबत एक वाटी मध्यम आकाराची वाटी होईल इतकी ओल्या नारळाची चटणी आपल्याला घ्यायची आहे. यासोबत तुम्हाला दही घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यासोबत एक मध्यम आकाराचा बाऊल होईल इतकं काकडीचं सॅलड आपल्याला घ्यायचं आहे. यावरती थोडासा लिंबूचा रससुद्धा तुम्हाला स्प्रिंकल करता येईल. आता पाहूयात दिवस तिसरा, डे 3. सकाळी 6:30 वाजता आपल्याला 2 ग्लास होईल इतकं कोमटसर लिंबू पाणी घ्यायचं आहे. यानंतर 8:30 वाजता ब्रेकफास्टमध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचं होईल इतकं उपवासाच्या भाजणीचं थालीपीठ घ्यायचं आहे. यामध्ये दुधी भोपळा थोडासा किंवा लाल भोपळा किसून आपल्याला ॲड करायचा आहे. यासोबत आपल्याला एक मध्यम आकाराची वाटी होईल इतकी भेंडीची भाजी घ्यायची आहे. भेंडीची भाजी उपवासाला चालते आणि बऱ्याच ठिकाणी ती घेतली जाते. सात्विक प्रकारे ती बनवून तयार करता येते. जर तुम्हाला भेंडी चालत नसेल उपवासाला तर यासोबत तुम्ही एक वाटी होईल इतकं दही घेऊ शकता. यासोबत आपल्याला भिजवलेले 2 अंजीर आणि 2 खजूर घ्यायचे आहेत. आता यानंतर येते ती म्हणजे मिड मॉर्निंगची वेळ. या दरम्यान आपल्याला थोड्याशा पपईच्या फोडी, संत्री किंवा मोसंबीच्या फोडी किंवा कुठलंही एखादं फळ घ्यायचं आहे. यानंतर दुपारी 1:30 वाजता लंचमध्ये आपल्याला दही आलू चाट घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक बाऊल होईल इतकं दही घ्यायचं आहे आणि एक मध्यम आकाराचा उकडलेला बटाटा घ्यायचा आहे आणि या दोन्ही गोष्टी छानपैकी मिक्स करून आपल्याला घ्यायच्या आहेत. वरून थोडंसं सेंधव मीठ आपल्याला स्प्रिंकल करायचं आहे आणि उपवासाचं तिखट वरून थोडंसं तुम्ही स्प्रिंकल करू शकता यावरती.
आणि जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी तूप जिऱ्याची फोडणीसुद्धा तुम्हाला यावरती देता येईल. हा पदार्थ असाचही छान लागतो, पण जर तुम्हाला फोडणी ह्याच्यावरती आवडत असेल तर अगदी थोड्याशा तुपाची, 1 चमचा होईल इतक्या तुपाची, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणीसुद्धा तुम्ही याला देऊ शकता. यानंतर येते ती म्हणजे दुपारी 4ची वेळ. दुपारी 4 वाजता आपल्याला 1 कप होईल इतकं सायविरहित दूध घ्यायचं आहे किंवा ब्लॅक टी किंवा ग्रीन टी तुम्ही घेऊ शकता किंवा पातळसर ताक किंवा 1 ग्लास होईल इतकं शहाळ्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता. तर संध्याकाळी 7 ते 7:30 वाजता आपल्याला आपलं डिनर उरकून घ्यायचं आहे. डिनरमध्ये आपल्याला 1 बाऊल होईल इतकी लाल भोपळ्याची भाजी घ्यायची आहे. आता लाल भोपळ्याची भाजी बनवायची कशी, तर त्याचे पातळसर काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. थोड्याशा तुपाची आपल्याला फोडणी करायची आहे, त्याच्यामध्ये जिरं आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि त्याच्यावरती हे पातळसर भोपळ्याचे काप आपल्याला वाफेवरती शिजवायला ठेवायचे आहेत आणि छान शिजल्यानंतर थोडंसं मीठ आपल्याला वरून याच्यावर स्प्रिंकल करायचं आहे. खूप छान, खूप टेस्टी असा हा पदार्थ बनून तयार होतो. जर तुम्हाला आवडत असेल तर 1 चमचाभर होईल इतका ओल्या नारळाचा चवसुद्धा, ओल्या नारळाचा किस आपल्याला याच्यावरती स्प्रिंकल करता येतो. जर हा पदार्थ तुम्हाला घ्यायचा नसेल म्हणजे याच्याऐवजी तुम्ही एक मध्यम आकाराचा वरईचा डोसा घेऊ शकता. यासोबत 1 वाटी होईल इतकं दही, वरून थोडंसं सेंधव मीठ आणि तिखट स्प्रिंकल करून तुम्ही घेऊ शकता. आता पाहूया डे 4, दिवस चौथा. या दिवशीसुद्धा सकाळी उठल्या उठल्या आपल्याला 6:30 ते 7च्या दरम्यान 2 ग्लास होईल इतकं कोमटसर लिंबू पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर 8:30च्या दरम्यान आपल्याला आपला ब्रेकफास्ट घ्यायचा आहे. ब्रेकफास्टमध्ये आपल्याला वरईच्या तांदूळाचा पुलाव करायचा आहे. तुम्हाला उपवासाला चालणाऱ्या ज्या ज्या भाज्या आहेत थोड्याशा तुपावरती वरईचे तांदूळ आणि या भाज्या परतवून घेऊन आपल्याला त्या छानपैकी शिजवून घ्यायच्या आहेत. यासोबत तुम्ही 1 वाटी होईल इतकं दही घेऊ शकता. यानंतर 11:30च्या दरम्यान म्हणजेच मिड मॉर्निंगच्या वेळेस ज्यावेळेला आपल्याला पुन्हा थोडीशी भूक लागायला सुरुवात होते त्यावेळेला भिजवलेले 4 बदाम आपल्याला घ्यायचे आहेत. यासोबत भिजवलेले 3 अक्रोडसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. यासोबत आपल्याला कुठलंही एखादं फ्रूट घ्यायचं आहे. पपई, संत्री, किवी किंवा डाळिंब तुम्ही घेऊ शकता. आता यानंतर येते ती म्हणजे दुपारी 1:30ची वेळ. 1:30 वाजता आपल्याला आपल्या लंचमध्ये राजगिऱ्याचा दही भात घ्यायचा आहे. हा आपल्याला 1 बाऊल होईल इतका घ्यायचा आहे. आता हा बनवायचा कसा, तर राजगिरे थोडेसे हलकेसे परतवून आपल्याला घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये थोडंसं जास्त पाणी घालून मऊसर असे शिजवून घ्यायचे आहेत. आणि शिजल्यानंतर आपल्याला ते एका बाऊलमध्ये छानपैकी काढून त्याच्यावरती 1 वाटी होईल इतकं दही ॲड करायचं आहे. ही दोन्ही गोष्टी एकत्र व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये थोडेसे डाळिंबाचे दाणे आपल्याला ॲड करायचे आहेत. थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि वरून 1 चमचा होईल इतकी तूप, जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी आपल्याला द्यायची आहे.
खूप छान, खूप टेस्टी आणि खूप फिलिंग असा हा पदार्थ आहे आणि पोषण मूल्यांच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. यानंतर दुपारी 4:30 वाजता 1 कप होईल इतकं सायविरहित दूध किंवा 1 कप होईल इतका ब्लॅक टी, ग्रीन टी किंवा 1 ग्लास होईल इतकं पातळसर ताक तुम्ही घेऊ शकता किंवा 1 ग्लास होईल इतकं शहाळ्याचं पाणीसुद्धा तुम्हाला घेता येतं. यानंतर संध्याकाळी 7 ते 7:30 वाजता आपल्याला घ्यायचं आहे लाल भोपळ्याचं आणि दुधी भोपळ्याचं सूप. यापैकी फक्त दुधीचं सूप जर तुम्हाला आवडत असेल किंवा फक्त लाल भोपळ्याचं सूप जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तसेसुद्धा पर्याय तुम्ही घेऊ शकता. लाल भोपळ्याचं सूप बनवण्यासाठी तो छानपैकी उकडवून मॅश करून आपल्याला घ्यायचा आहे आणि बऱ्याच वेळेला सूप गाळून घेण्याची गरज असतेच असं नाही. हे दोन्ही सूप अत्यंत टेस्टी बनून तयार होतात, खूप फिलिंग आहेत आणि पोषण मूल्यांच्या दृष्टीने सुद्धा उत्तम आहेत. डिनरसाठीचा दुसरा ऑप्शन म्हणजे अंदाजे 20 ग्रॅम होईल इतकं लो फॅट पनीर आपल्याला घ्यायचं आहे. उपवासाला आपल्याला चालणाऱ्या ज्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्या आणि हे पनीर थोड्याशा तुपावरती हलकंसं स्टर फ्राय करून आपल्याला घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं सेंधव मीठ तुम्ही यावरती स्प्रिंकल करू शकता. उपवासाला चालणारं तिखट यावरती आपल्याला स्प्रिंकल करता येतं. हा पदार्थसुद्धा खूप छान फिलिंग असा बनून तयार होतो. हा 4 दिवसाचा प्लॅन आपल्याला पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये पुन्हा रिपीट करायचा आहे. हा प्लॅन तुम्ही व्यवस्थित फॉलो केला आणि उपवासाचे 10 बेसिक नियम यासोबत फॉलो व्यवस्थित प्रकारे केले तर तुम्हाला दसऱ्या दिवशी तुमचा 4 ते 5 किलोचा वेट लॉस नक्की दिसून येणार आहे. नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.